श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, पूजा विधी, सणवार या गोष्टी तर येतातच. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत, तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणे गरजेचे आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू या घेतल्या पाहिजेत, या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात जेणेकरून तुम्हाला पूर्ण श्रावण महिनाभर त्याचे फळ मिळेल आणि ते पूजेसाठी देखील योग्य ठरेल. तर अशा प्रकारचे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही भगवान श्री शंकराचे भक्त असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला एक लाईक देखील करा, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर मित्रांनो, येत्या 5 ऑगस्टपासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे. फक्त काहीच दिवस उरले आहेत, त्यामुळे आपण काहीतरी तयारी नक्कीच करायला हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला योग्य प्रकारे फळ देखील मिळते. अनेक कुटुंबामध्ये श्रावण महिना पाळला जातो किंवा कुटुंबातील एखादा तरी व्यक्ती पाळतोच. त्यामुळे आपण घरामध्ये काही गोष्टी करणं गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जी लोकं नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज बनलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेज पदार्थ आपण घरामध्ये बनवत असतो, कारण पुढील पूर्ण महिनाभर तरी घरात नॉनव्हेज बनवता येणार नाही आणि तिथून पुढेसुद्धा सणवार देखील चालू राहतात, गणपती, गौरी, नवरात्र. त्यामुळे जी लोकं नॉनव्हेज खातात ती बऱ्यापैकी आखाड महिन्यातच खातात. त्यामुळे आखाड अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचा किचन ओटा आणि गॅस असेल तर ते पूर्णपणे घासून स्वच्छ करायचे आहे. श्रावण सुरू होण्यापूर्वी आपलं संपूर्ण किचन आपल्याला एकदम स्वच्छ करायचं आहे, कारण श्रावण महिना आपण अनेक प्रकारचे व्रत करत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण पाळत देखील असतो. यामध्ये आपण नॉनव्हेज खात नाही, पूर्ण उपवास करतो. त्यामुळे आपल्याला आपल्या किचनसोबतच आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. घरामध्ये कुठे जाळी जळमाटे असतील किंवा ज्या ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या आपण घराबाहेर काढल्या पाहिजेत, कारण पुन्हा पूर्ण महिनाभर आपल्याला अशी कामे करण्यास वेळ भेटणार नाही. कारण या महिन्यामध्ये सणांची रेंगच रेंग लागलेली असते. नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी किंवा आपले श्रावणी सोमवारचे व्रत किंवा कोणी श्रावण महिन्यात सत्यनारायण देखील करतात, मंगळागौरीचे व्रत देखील करतात. अशा अनेक प्रकारच्या पूजा असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र गंगाजल शिंपडायचे, कारण महादेवांना गंगाजल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी गंगाजल आणून ठेवा, कारण पूर्ण महिनाभर याचा खूप उपयोग होतो. श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती गंगाजलाने अभिषेक करा. तसेच प्रत्येक श्रावण सोमवारी गंगाजल घरामध्ये अवश्य शिंपडावे, त्यामुळे संपूर्ण घराची शुद्धता होते. श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारचे व्रत करत असतो, त्यामुळे घरातील सर्व भांडे हे स्वच्छ करावे आणि बरण्या देखील स्वच्छ कराव्या, कारण मीठ असेल, साबुदाणे, शेंगदाणे यांचा उपवासात उपयोग होतो. त्यामुळे उपवासासाठी सर्व स्वच्छता गरजेची आहे.
उपवासासाठी वेगळी मिठाची बरणी असावी किंवा उपवासासाठी वेगळे सैंधव मिठाचा वापर करावा. श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारच्या पूजा करत असतो. महादेवाच्या पूजेसाठी कापूर, चंदन, भस्म, धूप आणून ठेवा. पूजेसाठी पांढरे वस्त्र याची देखील खरेदी करून ठेवा. विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढरे वस्त्र परिधान करावे, कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे पांढरे वस्त्र नसेल तर ते नक्कीच खरेदी करू शकता. महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी ही आवर्जून नेसावी. शक्यतो या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद रंगाची साडी अजिबात नेसू नये. पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे, त्यामुळे महादेव आपल्यावरती अतिशय प्रसन्न होतात. किंवा तुम्हाला पांढऱ्या रंगाचे कपडे खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही इतर हलक्या रंगाचे साड्या नेसू शकतात, पण काळ्या रंगाच्या किंवा गडद रंगाच्या साड्या ह्या नेसू नयेत. संपूर्ण महिनाभर तुम्ही दररोजच्या पूजेमध्ये शिवलिंगावर पाणी अर्पण करा, अभिषेक करा किंवा गंगाजलाचा अभिषेक करा. असे केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत सुखाचा जाईल. त्याचबरोबर आपण महिला अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतो किंवा नवीन बांगड्या देखील खरेदी करतो. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला आणि तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या नसतील तर त्या नक्की खरेदी करून आणा, कारण हिरवा रंग आणि श्रावण महिन्याचे विशेष नाते आहे. श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो. श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे हिरवाई पसरते आणि निसर्ग बहरून जातो. बांगड्या हा महिलांचा एक शृंगार आहे आणि तो महत्त्वाचा भाग देखील मानला जातो. आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीच, सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी.
आपण सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो, तर पूजा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या असणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झाले तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. त्याचबरोबर त्या बांगड्या काचेच्या असतील याची विशेष काळजी घ्या. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करायचे आहे किंवा इतर गरजू लोकांना तुम्ही दान देखील करू शकता. यामुळे तुम्हाला पार्वती मातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन पतीला दीर्घायुष्य सकट तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होऊ लागते. त्याचबरोबर तुम्ही रुद्राक्षाची माळ खरेदी करू शकता, कारण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची उपासना आराधना करणं हे आपल्यासाठी खूपच चांगलं असतं. आपण मंत्र जप करतो, तर तो मंत्रजप तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर केला तर ते खूप जास्त पुण्यकारक ठरू शकतं. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर करायचा आहे. यामुळे महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण करतील. त्यामुळे तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही ती नक्कीच खरेदी करू शकता. या महिन्यात कोणत्याही प्रकारची भांडणे, वादविवाद करू नका. आपले आचरण चांगले ठेवा. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर तुम्ही भगवान शंकर आणि पार्वतीचे ध्यान करा. जर तुम्हाला राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. त्यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही हा महिना अगदी आनंदात महादेवाच्या सेवेत, स्मरणात, दान करण्यात घालवा. असे केल्याने तुम्हाला या पूजेचे, या व्रताचे अधिक चांगले पुण्य देखील प्राप्त होऊ शकते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा.
तसेच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.